तुमच्या देखील पोटावर खूप जास्त फॅट जमा झालेले आहेत, पोटाच्या आजूबाजूला खूप जास्त चरबी जमा झालेली आहे, त्यामुळे शरीराचा आकार खूप जास्त बेढब दिसतोय. तुमच्या सगळ्यांसाठी एक खूप छान व्यायाम प्रकार मी घेऊन आलेले आहे. सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी जर तुम्ही हा व्यायाम प्रकार केला तर तुम्हाला एकवीस दिवसातच खूप छान रिझल्ट मिळेल. काय करायचं, या पद्धतीने वज्रासनात किंवा पालथी मांडी घालून बसायचंय. जर तुम्हाला गुडघेदुखीच्या त्रासामुळे किंवा इतर काही त्रासामुळे या पद्धतीने बसता येत नसेल तर तुम्ही पाय लांब करून देखील बसू शकता किंवा खुर्चीत बसून देखील हा व्यायाम प्रकार करू शकता. काय करायचं, या पद्धतीने हात इंटरलॉक करायचे आणि श्वास घ्यायचा आहे वर पाहताना, खाली पाहताना श्वास सोडायचा आहे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा श्वास सोडायचा, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. या व्यायाम प्रकाराचे वीस वीसचे पाच सेट जर रोज तुम्ही केले तर तुम्हाला एकवीस दिवसातच खूप छान रिझल्ट मिळेल. आणि याच पद्धतीच्या छान वर्कआउटसाठी किंवा छान छान एक्सरसाइजेससाठी फॉलो करायला विसरू नका Fitness Funda with Poonam. धन्यवाद.